मुलं वैफल्यग्रस्त होऊन संसदेमध्ये शिरली. ती दहशतवादी आहेत का? अजिबात नाही. त्यांना दहशतवाद विरोधी कायद्याखाली अटक केली. पण या मुलांच्या भावना या विद्रोहाच्या भावना आहेत, त्याच्यामुळे या देशाच्या भावना आहेत. 2 कोटी बेरोजगारांना आपण रोजगार देणार होता, त्याचं काय झालं? ते दिला नाही. त्यातून आलेले फ्रस्ट्रेशन राहुल गांधींनी खरंच ते सांगितलेलं आहे आणि आम्ही तेच म्हणतो. मुख्य मुद्दा या देशामध्ये बेरोजगारीचा आहे. रामलल्लाचं फुकट दर्शन घडवून बेरोजगारीचा मुद्दा संपणार नाही, एवढंच मी सांगतो. कर्जबाजारी शेतकरी का होते याच्यावर त्यांनी तोडगा द्यावा. भागवत साहेबांनी, सरसंघ चालकांनी त्यांच्या सरकारला हा तोडगा द्यावा. हा कशा करता या आत्महत्या का होत्या? उद्या dharavi आत्महत्या होतील अशी परिस्थिती आहे. काल dharavi मध्ये जो मोर्चा निघाला हा त्याची चेष्टा या राज्याचे मुख्यमंत्री करतात, उपमुख्यमंत्री करतात. तुम्ही कोणाची दलाली करताय? उद्योगपतीची, भांडवलदाराची?
पंढरपूरमधील यशोदा ज्वेलर्स या नामांकित फर्मकडून खास दसरा दिवाळीनिमित्त हमखास गिफ्ट योजना. दसरा व दिवाळी पाडव्याचा शुभ मुहूर्तावर सोने चांदीचे दागिने, 1 ग्रॅम फॉर्मिंग दागिने आणि राशीरत्न खरेदी करा आणि त्यावर आकर्षक भेटवस्तू मिळवा. ऑफर कालावधी 20 ऑक्टोबर ते 20 नोव्हेंबर. सर्व दागिने 22 कॅरेट व 24 कॅरेट HUID hallmark प्रमाणित. ऑनलाईन खरेदीच्या मजुरीवर 10% सूट. आजच संपर्क साधा यशोदा ज्वेलर्स, संत गाडगे महाराज धर्मशाळेसमोर, आरबोस mansion, station road, Pandharpur. Proprietor Somnath Awtade. Mobile number 8605987643, 8237879950.
काय म्हणताय ते माणसं बाहेरून आली होती का? होय, प्रधानमंत्री मोदींनी जी चंद्रावरती यान उतरवलेलं आहे ना, त्याच्यामुळे तिकडे ट्रॅफिक सुरू झालं आहे आणि ती सगळी माणसं चंद्रावरून आली. पण प्रश्न मुंबईचा होता ना, प्रश्न dharavi चा होता ना. माणसं चंद्रावरून येऊ द्या का मंगळावरून येऊ द्या, माणसं बाहेरून येऊ द्या, या मुख्यमंत्र्यांना काय कळतं का? कोणाची दलाली करतायत ती? ही मुंबई भांडवलदारांपासून वाचवण्यासाठी 106 लोकांनी काय केलंय? हौतात्म्य पत्करलाय आणि पुन्हा पत्करू. एका भांडवलदाराच्या घशात ही मुंबई जात आहे, त्याला का हुंडा म्हणून दिली आहे का मुंबई? ही मुंबई मराठी माणसाची आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतःचं मराठीपण गुंडाळून ठेवलं असेल दिल्लीच्या पायाशी, तसं सांगावं त्यांनी. कालचा मोर्चा हा इशारा मोर्चा होता. माणसं चंद्रावरून आली, सूर्यावरून आली, मंगळावरून आली, हे प्रश्न विचारण्यापेक्षा त्या माणसांच्या मुखात कोणत्या गर्जना होत्या, त्या होता dharavi बचाव आणि मुंबई वाचवा आणि Adani च्या घशातून मुंबई काढा, ही अख्ख्या देशाची मागणी आहे.